नमस्कार. आषाढ महिना आला की नक्कीच गुळाच्या कापण्याची आठवण होते. पूर्वीच्या काळी गुळाच्या कापण्या अप्रतिम अशा केल्या जायच्या, पण आता भरपूर जणांना माहिती नाही गुळाच्या कापण्या काय असते. तर आषाढ महिन्यामध्ये गुळाच्या कापण्या केल्या जाते. त्याचप्रमाणे देवासमोर गुळाच्या कापण्याचा नैवेद्य ठेवला जातो. तर बघू शकता आवाज, अशा खुसखुशीत गुळाच्या कापण्या कशा करायच्या, कमी तेलकट होणाऱ्या. त्याचप्रमाणे यामध्ये भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे गुळाच्या कापण्या खुसखुशीत होणार. यासाठी आपल्याला काही पदार्थ टाकायचे आहेत यामध्ये. आवाज बघू शकता किती खुसखुशीत कुरुम कुरुम असा आवाज येत आहे. आणि नक्कीच या गुळाच्या कापण्या ज्या आहेत तुम्ही परफेक्ट पद्धतीने, त्याचप्रमाणे गुळाच्या कापण्या म्हटलं की ही रेसिपी जी आहे हेल्दीसुद्धा आहेत, कारण आपण ही रेसिपी गव्हाच्या पिठापासून करणार आहोत, त्यामुळे ही रेसिपी हेल्दीच असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्येक पदार्थ करायचा म्हटलं की मग त्याचं प्रमाणही योग्य असायला हवं. तर चला बघूया. इथे साधारण 2 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा चिरून घेतलेला होता चाकूच्या सहाय्याने. 2 वाटी गूळ म्हणजेच 2 वाटी पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आपल्याला या गुळाचा अतिशय पाक करून घ्यायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळायला हवा इतपतच आपल्याला हा होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण पीठ मळायला घेऊया. यामध्ये मी 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ जे आहे ते गाळलेलं घेतलेलं नाही, कारण यामध्ये कोंडा असतो आणि तो आपल्या शरीरासाठी फार छान असतो. आणि अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी बेसन, तर बेसन आणि रवा जास्त टाकला तरीही चालेल. अर्धा चमच मीठ, कोणत्याही पदार्थात मीठ टाकलं तर त्या पदार्थाची चव नक्कीच वाढते. त्याचप्रमाणे विलायची पावडर. जे गुळाचं पाणी करून घेतलेलं होतं ते थंड झालं. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे एका पातेल्यामध्ये आणि शक्यतोवर गुळाचं पाणी जे आहे थंड होऊ द्यायचं आहे सर्वप्रथम. तर ते थंड का होऊ द्यायचं आहे हे मी तुम्हाला डिटेलमध्ये समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पूर्ण पाणी जे आहे त्यामधला काळा जो गाळ आहे तो पूर्ण निघून जातो, त्यामुळे गाळणीने जो आहे गुळाचं पाणी ते गाळूनच घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला गरमागरम असं तेल टाकायचं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये जर तुम्ही गरम तेल टाकलं नाही तर कापण्या ज्या आहेत खुसखुशीत होणार नाहीत. ही झाली पहिली टिप्स. तर शक्यतोवर तुम्ही गुळाच्या कापण्या करताना यामध्ये गरम तेल टाका, म्हणजे गुळाच्या कापण्या ज्या आहेत अतिशय खुसखुशीत कुरुम कुरुम अशा होणार. त्याचप्रमाणे आता गुळाचं पाणी किती टाकायचं, तर आपण 2 वाटी पाणी करून घेतलेलं होतं, तर आपल्याला शक्यतो जेवढं पाणी पुरेसं आहे तेवढंच टाकायचं आहे आणि पूर्ण पाणी टाकून द्यायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला जवळपास याचा अंदाज लागतो की पीठ मळायला किती पाणी लागणार. तर यामधलं साधारण अर्धा वाटी पाणी उरलेलं होतं, तर 1.5 वाटी मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. हे पीठ जे आहे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, तर बघू शकता या पद्धतीने. तर आपल्याला लगेच याच्या कापण्या करून घ्यायच्या आहेत. साधारण हे 5 मिनिटही ठेवायला नको, कारण गुळाचं पाणी टाकल्यामुळे हे लवकर कडक येतं, त्यामुळे मिश्रण कडक यायला नको, तर लगेचच आपण कापण्या करायला घेऊया. तर हे पोळपाटाला तेलही लावायचं नाही, पीठही लावायचं नाही. तर अशा कापण्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत साधारण पोळीसारख्या.
त्याचप्रमाणे यावर आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. तर खसखस निघणार नाही, तेलात सुटणार नाही, यासाठी टिप्स सांगणार आहेत. ही झाली तुमची दुसरी टिप्स असणार आहे. तर यावर आपण खसखस टाकून घ्यायची, लाटण्याने प्रेस करून लाटून घ्यायचं आहे. तर यामुळे काय होणार, जेव्हा आपण कापण्या फ्राय करू तेव्हा याची खसखस जी आहे सुटणार नाहीत, ते कापण्यालाच चिकटून राहणार. ही झाली दुसरी टिप्स. तर या कापण्या ज्या आहेत त्या आपल्याला याची चपाती जी आहे ती किती प्रमाणात लाटायची हे सुद्धा सांगणार आहे. तर ही झाली तुमची तिसरी टिप्स असणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे चपातीपेक्षा थोडी जाडसर लाटून घ्यायची आहे, म्हणजे कापण्या ज्या आहे ना खुसखुशीत होणार. तर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने, किंवा तुम्ही कापण्या ज्या आहे डायमंड शेपमध्ये छान दिसतात आणि केल्यासुद्धा डायमंड शेपमध्येच जातात. बघू शकता या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर तुम्ही जे आहे साईज छोटी मोठी ठेवू शकता. बघू शकता खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या बघू शकता, शेपसुद्धा छान आलेला आहे. अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये या गुळाच्या कापण्या ज्या आहेत पूर्ण काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. काही पदार्थ करायचा म्हटलं तर त्यामधल्या टिप ज्या आहेत त्या फॉलो करायला हव्या, म्हणजे पदार्थ जो आहे तो अगदी खुसखुशीत होणार, कुरकुरीत होणार. तर बघू शकता या पद्धतीने जाडसर करून घेतलेलं आहे. तर जाडसर केल्या तर या थोड्या खुसखुशीत होणार, पातळ केल्या तर एकदम कडक होणार, चिवट होणार. त्याचप्रमाणे कडक जर लागत असेल तर थोडी चपाती जी आहे थोडी पातळ लाटून घ्यायची, म्हणजे कडकसुद्धा कापण्या करू शकतात. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर यामध्ये आपण कापण्या सोडूयात. तर हे तुमची आता चौथी टिप्स असणार आहेत की यामध्ये आपण कापण्या तळून घेतो तेव्हा तळायच्या अगोदर अगदीच गर्दी नको, यामध्ये साधारण 10 जवळपास कापण्या आपल्याला टाकून घ्यायच्या, 10 ते 12. म्हणजे काय होणार की व्यवस्थित भाजल्या जाणार, व्यवस्थित या फ्राय होणार. नाहीतर मग काय होणार, जास्त यामध्ये कापण्या टाकल्या की फ्रायसुद्धा व्यवस्थित होणार नाहीत, अर्ध्या कापण्या फ्राय होणार अर्ध्या नाही. तर त्यामुळे यामध्ये जास्त गर्दीच नको, 10 ते 12 कापण्या जवळपास टाकून घ्यायच्या. इथे बघू शकता 10 ते 12 कापण्या आपण तेलामध्ये सोडून दिलेल्या आहेत. या मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत साधारण 2 ते 3 मिनिट आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो मीडियम ठेवायचा, अगदी लोही नाही जास्तही नाही. तर या पद्धतीने सराट्याने पूर्ण हे करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे अशा मोकळ्या करून घ्यायच्या त्याला आणि या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे अशा पलटून घ्यायच्या. आता या फ्राय किती करायच्या, तर यामध्ये आपल्याला एका झारामध्ये या काढून घ्यायच्या आहेत. तर या कापण्या ज्या आहेत अतिशय काळपट होऊ द्यायच्या नाही आहेत, कारण याची नंतरही प्रोसेस तळण्याची सुरू असते. जेव्हा आपण काढतो तेव्हा याची नंतरही प्रोसेस सुरू होते, त्यामुळे या रंगाच्या कापण्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने, किंवा थोड्या कमीही काढल्या तरीही चालेल.
तर या कापण्या बघू शकता, परत मी पुन्हा कापण्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर पूर्ण कापण्या आपण फ्राय करून घेणार आहोत याच पद्धतीने. तर यामध्ये मी तुम्हाला भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, खुसखुशीत होण्यासाठी कापण्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच कापण्या छान होणार टेस्टला. भन्नाट अशी रेसिपी आहेत आषाढ स्पेशल. तर ही रेसिपी जी आहेत नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता, अगदी सोपी आहेत आणि घरच्या साहित्यामध्ये करून दाखवलेली आहेत. तर यामध्ये बाजरीचंच पीठ किंवा ज्वारीचं पीठसुद्धा यूज केलं जाते, तर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता बेसन किंवा रव्याच्या ऐवजी. तर बघू शकता एका ताटामध्ये मी या कापण्या काढून दाखवलेल्या आहेत. आवाजावरूनच कळून जाते की किती खुसखुशीत अशा कापण्या झालेल्या आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत की कापण्या किती खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्हाला जास्त चिवट कडक लागत असेल कापण्या तर तुम्ही जे चपाती आहे ना ती थोडी पातळ लाटा, म्हणजे कडक होणार. कोणाला कडकही आवडते कापण्या तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. इथे मी जाडसरच कापण्या करून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. बघू शकता अशा मस्त खुसखुशीत कापण्या आपण करून घेतलेल्या आहेत. योग्य प्रमाण सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कमी करायचे असेल कमीसुद्धा तुम्ही कापण्या करू शकता. तर बघू शकता कापण्या तयार आहेत, थंड झालेल्या आहेत आणि एका कटोऱ्यामध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ताटामध्ये थंड होऊ दिलेल्या आहे आणि बघू शकता या कापण्या ज्या आहेत 15 दिवस किंवा 1 महिना टिकेल आणि कुरकुरीत राहणार, खुसखुशीत राहणार.
recipe
आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि आषाढ स्पेशल ही रेसिपी तर झालीच पाहिजे प्रत्येक घरामध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करून.